अयोध्या
सोडून.
परंतु रामप्रभूंनी सांगितलं की पिताश्रीची आज्ञा आहे, तुम्ही कोणी नाराज होऊ नका, 14 वर्षांनी मी परत येईल असं म्हणून राम लक्ष्मण सीता हे वनवासाला निघाले.
हा हो येणार. बर हा निघाले.
वनी चालले ग, वनी चालले ग, वनी चालले ना. लक्ष्मण सीतापती वनी चालले ग, लक्ष्मण सीतापती
वनी चालले ग, वनी चालले ग, वनी चालले ग. अव लक्ष्मण सीतापती वनी चालले ग, लक्ष्मण सीताच्या पती.
या तिघाची ग बाई, तिघाची ग, खरा तिघाची ना.
शुकुमाल शुकुमाल क्रांती या तिघाची ग, कुमाल शुकुमाल क्रांती.
या बाई तिघाची ग, या तिघाची ग, खऱ्या तिघाची ग.
चला बाई चला.
सुकुमार सुकुमार क्रांती या बाई तिघाची ग, तिघाची सुकुमार क्रांती.
पंचवटीत ग बाई, वटीत ग, खरं वटीत ना. अव वटीत दिली बाई वस्ती, पंचवटीत ग, वटीत दिली बाई वस्ती.
पंचवटीत ग, पंचवटीत ग, पंचवटीत ग. अव वटीत दिली बाई वस्ती, पंचवटीत ग, वटीत दिली बाई वस्ती.
मामा मारीत ग, मामा मारीत ग, बाई मारीत ग.
राम लक्ष्मण सीता पंचवटीमध्ये आलेली आहे.
आलेली आहे.
कळून गेला लंकेच्या रावणाला, ज्या सीतेने माझा अपमान केला होता ती सीता आज पंचवटीमध्ये आहे.
हो केला होता, आलेली आहे.
आता तिला पळून आणणार, माझी पटराणी बनवणार.
बनवणार.
सांगितलं मारीच मामाला, मामा
मामाला, हो
हरणाचं रूप तुम्ही धारण करा, सीताच्या गुंफ्या समोर तुम्ही जा, सीता नक्कीच रामाला म्हणणार, हरिण मारा
करावं.
मारा,
याच्या कातड्याची कंचोळी मला शिवा.
शिवा
तुम्ही बाण चुकवत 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 रामाला दूर घेऊन जा,
जा.
बर
तेवढ्याच वेळामध्ये मी त्या सीतेला चोरून आणणार.
हा आणणार.
मारीच मामाला वाईट वाटलं.
बर.
मारीच मामा म्हणतात, ए रावणा, ही कामगिरी माझ्याकडून होणार नाही, मी हरणाचं रूप धारण करणार नाही, सीताच्या गुमट्यासमोर मी जाणार नाही.
नाही नाही. ओहो
राग आला त्या रावणाला, तळाची आग मस्तकाला गेली.
आर्य गेली.
मामा, तुम्ही जर कधी हरणाचं रूप धारण केलं नाही, आम्ही विसरून जाऊ की तुम्ही आमचे मामा आहात. ठार मारल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला.
नाही.
मारीच मामाला वाटलं, जर कधी हरणाचं रूप घेतलं तरी मारावं लागेल, नाही घेतलं तरी मारावं लागेल, पण जर कधी या कपटी नीच रावणाच्या हाताने मेल्यापेक्षा
लागेल लागेल.
हा
श्रीराम प्रभूच्या हाताने जर कधी मरण आलं
आलं.
मरण आलं.
तर मी माझं भाग्य समजेन, काही हरकत नाही, हरणाचं रूप धारण करणार.
हा
म्हणून त्या मामा मारीच ना काय केलं, मामा मारीच ग, मामा मारीच ना, आला बाई हरणा रूपी, मामा मारीच ग, आला बाई हरणा रूपी.
काय बरं
मामा मारीत ग, मामा मारीत ना. अल्लाबाई हरणा रूपी, मामा मारीत ग, अल्लाबाई हरणा रूपी.
सीता बोलती ग, सीता बोलती ना, अरे बोलती त्या रामाला, सीता बोलती ग, बोले प्रभू रामाला.
सीता बोलती ग, माता बोलती ना. बोलती रामचंद्राला, सीता बोलती ग, बोले प्रभू रामाला.
हरण मारोली ग, हरण मारोली ना, अरे कंचोळी शिवा मला हरण मारोनी ग, कंचोळी शिवा मला
हरण मारुनी गा, हरण मारुनी ना. अव कंचोळी शिवा मला हरण मारुनी ग, कंचोळी शिवा मला.
रामाने धनुष्य गे, रामाने धनुष्य ना. ओ हो हो. बघा महिला मंडळ आत्या बसा, तुमच्यामुळं कोकिळा लावली आणि आता जब जीवाई घरी जाईन
हा बसा. बर
जाईन ती आपापल्या नवऱ्याला भाऊ म्हणन रे भाऊ.
हा
आता जा चालल्या.
छोटस रामायण आहे, लय मोठा रामायणाचा भाग नाही, छोटासा घे. बसा खाली. अ वैंस
बसा बसा खाली बसा.
उद्या कांदे लावायला मी येते वाटलंच तर. बाया भेटा ना का तुम्हाला? आमच्याकडे या दोघी तिघी बाया आहे अजून.
अरे या लावायच्या कामाच नाही, कांदे उपटून टाकायला बसले.
रामाने धनुष्य ग हातामध्ये घेतला, रामाने धनुष्य ग हातामध्ये घेतला,
रामाने धनुष्य गे हातामध्ये घेतला, रामाने धनुष्य गे हातामध्ये घेतला.
त्या हरणाचा पाठलाग त्याने केला, त्या हरणाचा
पाठलाग त्याने केला,
त्या गारणाचा पाठलाग त्याने केला, त्या गारणाचा पाठलाग त्याने केला.
हरण मारल ग काय गाव टोक्याला, हरण मारल ग काय गाव टोक्याला,
हरण मारिल ग काय गाव टोक्याला, हरण मारिल ग काय गाव टोक्याला.
धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला, धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला.
धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला, धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला.
बघा हरिण बाण चुकवत चुकवत कायगाव टोक्यापर्यंत गेलेला आहे,
गेलेला आहे.
रामायणाचा भाग फार मोठा आहे,
आहे.
महिनाभर जरी लावून धरलं तरी रामायण पूर्ण होणार नाही.
हा नाही.
आता म्हणण्या म्हणण्याचा भाग वेगळा.
हा
काळ खोडेकर कोणी म्हणतं नांदूर मधमेश्वरला हरिण मारलं, कोणी म्हणतं कायगाव टोक्याला मारलं. आता आपण तवा नव्हतो, पण पूर्वी जे सांगत आले ते पुढं चाललंय. आपण काय वाचून म्हणतो.
कोणी कसं म्हणतं तर कोणी कसं म्हणतं, असो आम्ही असं म्हणतो. हरण मारल ग काय गाव टोक्याला, हरण मारल ग काय गाव टोक्याला,
हरण मारील ग काय गाव टोक्याला, हरण मारील ग काय गाव टोक्याला.
धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला, धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला.
धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला, धाव लक्ष्मणा आवाज हरणाने दिला.
त्या माया हरणाने मरता वेळेस अगदी हुबेहूब रामासारखा आवाज काढला.
हा काढला.
धाव सीते, धाव लक्ष्मणा धाव, असा आवाज काढल्यानंतर आवाज ऐकला सीतेनं
हा
ओहो
आणि सीता बोलती झाली लक्ष्मणाला, व लक्ष्मण भाऊजी भाऊजी, तुमच्या भावावरती संकट आलं बाई, जा जा भाऊजी,
लक्ष्मणाला बोला बोला वहिनी नाही संकट आलं.
ओहो
त्यांचं संकट दूर करायला जा.
काय सांगू वहिनी तुम्हाला, हो राम नाम घेता विघ्न जाती बारा वाटाला,
हा हा,
रामप्रभूवरती संकट येणार नाही.
अव खरं सांगते भाऊजी, त्यांचा आवाज मी माझ्या कानाने ऐकला बाई.
ओहो
नाही नाही वहिनी, असं होणार नाही. मी तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही.
भाऊजी तुम्ही जात नाही, मला माहिती तुम्ही का जात नाही.
हा नाही. का?
तुम्हाला नक्कीच असं वाटतं की माझे राम प्रभू मरावं, अयोध्येचं राज्य तुम्हाला मिळावं आणि ही सीता सुद्धा तुम्हाला मिळावी, असं तुम्हाला वाटतं.
काय मरावं? अरे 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 वहिनी, अहो बोलतात काय तुमची जीभ गळून पडली नाही? तुम्हाला असं वाटतं ना? काही हरकत नाही, जातो मी रामप्रभूच्या शोधाला.
जाताना हा
परंतु जशी मी माझ्या भावाची आज्ञा पाळली तशी तुम्हाला माझी आज्ञा पाळावं लागेल.
हो नक्की पाळेल.
जात्या वेळेस या कुट्याला लक्ष्मण रेषा वडून जातो.
बर,
ह्या रेषाच्या बाहेर पाऊल टाकू नका, मला येऊस्तो.
काही हरकत नाही भाऊजी, जातो ना.
जातो मग.
म्हणून त्या लक्ष्मणाने काय केलं, रेषा मारून ग लक्ष्मण निघून गेला, रेषा मारून ग लक्ष्मण निघून गेला.
काय केलं? रेषा मारून ग लक्ष्मण निघून गेला, रेषा मारून ग लक्ष्मण निघून गेला.
पापी रावण ग लंकेला जागी झाला, पापी रावण ग लंकेला जागी झाला.
पापी रावण ग लंकेला जागी झाला, पापी रावण ग लंकेला जागी झाला.
गोसाई रूपात ग रूपात रावण आला, गोसाई रूपात ग रूपात रावण आला.
गोसाई रूपात ग रूपात रावण आला, गोसाई रूपात ग रूपात रावण आला.
अल्लक म्हणून ग म्हणून पुकारिला, अल्लक म्हणून ग म्हणून पुकारिला,
अल्लक म्हणून ग म्हणून पुकारिला, अल्लक म्हणून ग म्हणून पुकारिला.
त्या कपटी रावणानी गोसाव्याचं रूप धारण केलं.
आ
हो बाबाजी बाबाजी या या बाबाजी. हो हो औ अंबिका मेडिकल 500 रुपये दिले, 500 रुपये दिले,
त्यांच्या गोळ्या संपली.
400 कमी. मी म्हणलं मेडिकलचे मालक हे 500 देतील. अंबिका मेडिकल लासलगाव यांनी सुद्धा या वाघी मंडईला खंडोबाच्या व आदिमाशक्ती अंबाबाईच्या नावाने 100 रुपये दान केले. धन्यवाद भाऊ, आभारी आहोत तुमचे. हो बाबाजी
अल्लोक निरंजन भिक्षामध्ये.
घ्या घ्या बाबाजी, माझी मोती पवळ्याची भिक्षा घ्या, या फळा फुलाची भिक्षा घ्या.
आहा सीता,
आ
या रेषाच्या बाहेर येऊन मला धर्म कर.
नाही नाही बाबा, अहो ही लक्ष्मण रेषा आहे, ही रेषा वलांडायची मला आज्ञा नाही, मी रेषेच्या पलीकडे नाही येऊ शकत.
ओहो आहे सीता, जर कधी तू या रेषाच्या बाहेर येऊन मला धर्म दिला नाही, तुझं सत्व गेल्याशिवाय राहणार नाही.
आ हा नका नका बाबा, असं तुम्ही बोलू नका.
हा नाही सीता, मी ह्या रेषाच्या आतमध्ये येऊ शकत नाही.
म्हणजे
तुला धर्म करायचा असेल तर या रेषाच्या बाहेर येऊन मला धर्म कर.
बाबा मी तुम्हाला धर्म देऊ शकत नाही, मी रेषा वलांडू शकत नाही.
हा असं
जर कधी मी तुम्हाला धर्म दिला नाही, तुमचा प्राण व्याकुळ झाला, तुमचा प्राण या ठिकाणी निघून जाईल.
हा निघून जाईल,
तुम्ही माझ्या कुटियासमोर
प्राण सोडून देणार.
प्राण सोडून देणार, याचं पातक तुला लागणार.
नका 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 बाबा.
हा
अशा साधूचा जर कधी जीव माझ्या दारामध्ये गेला मला फार मोठं पाप लागेल.
ओहो हा हा बर
बाबा जीव काही जाऊ देऊ नका, मी एक पाय पुढे टाकते असा.
बर बर, काय हरकत नाही.
घ्या माझी भिक्षा, घेता ना?
हा मग हो
म्हणून त्या सीतेने काय केलं, रेषा बाहेर ग सीतेनं पाऊल दिला, रेषा बाहेर ग सीतेनं पाऊल दिला,
काय बरं त्याच्या बाहेर
सीतेनं पाऊल दिला, रेषा बाहेर ग सीतेनं पाऊल दिला. घेतलं ग घेतलं ना सीताला, तुला घेतलं ग घेतलं ना सीताला, उचलून घेतलं ग घेतलं ना सीताला, उचलून घेतलं ग घेतलं सीताला. घेऊन चालला ग चालला लंकेला, चालला ग चालला लंकेला, घेऊन चालला ग चालला ग लंकेला, घेऊन चालला ग चालला ग लंकेला. जटाई पक्षाला ग पक्षाने आधार दिला ग, जटाई पक्षाला ग पक्षाने आधार दिला. जटाई मंगल ग पक्षाने आधार दिला, जटाई मंगल ग पक्षाने आधार.
कोण आहे तू? आ
मला म्हणतात राम भक्त जटायू.
जटायू. थांब, मला एकदा सीताला खाली उतरून दे. एक तर मी आजारी पेशंट आहे सध्या.
ए जटायू, मला वाचव.
सीता माता
तू इकडं होय.
अरे सोडून दे सीता मातेला.
तिला सोडून देण्यासाठी नाही चालवलं मी. तू माझा रस्ता सोड, जाऊ दे मला. तू मला ओळखलं नाही? लंकापती रावण म्हणतात मला.
लंकापती रावण.
हो. हा
अरे सोडून दे.
नाही, अजिबात सोडणार नाही.
नाही सोडत?
हो.
तुला माझ्याशी युद्ध करावं लागेल.
म्हणजे भांडण करायचं, लढाई करायची, काय हरकत नाही. चाल हो, लगेच लढाई.
सांग सांग तुझं मरण कशामध्ये?
जटायू, युद्ध असं करायचं नाही, खरोखर युद्ध करायचं. ज्याचं त्याचं मरण सांगायचं. तुझं मरण कशात? हा हा.
माझं मरण म्हटलं तर माझ्या या पंखामध्ये.
अरे एका वारात तुझे पंख तोडणार.
असं?
हा.
अरे रावणा, सांग मला तुझं मरण कशात?
हा. माझं मरण, माझं मरण म्हणलं तर ह्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये आहे.
बघा, जटायू खरं बोलणारा होता आणि रावण हा कपटी मनाचा होता.
हा.
जटायू म्हणे ऐक रावणा युद्ध कर नीट, लंकेचा रावण याच्या मनामध्ये
मनामधी कपट.
कपटी रावण खोट बोलला.
हा चाल.
रावणाचे आणि जटायूचे युद्ध सुरू झाले. या युद्धामध्ये रावणानं जटायूचा वध केला. जटायू घायाळ झाला, पंख तोडले. पंख तोडून जटायू घायाळ झाला.
घायाळ झाला.
या लंकेच्या रावणाने काय केलं?
काय बरं?
उचलून घेतलं ग घेतलं ना सीताला, उचलून घेतलं ग घेतलं ना सीताला,
घेतलं ग सीताला, उचलून घेतलं ग घेतलं ना सीताला,
घेऊन चालला ग चालला ना लंकेला, घेऊन चालला ग चालला व लंकेला,
घेऊन चालला ग चालला ग लंकेला, घेऊन चालला ग चालला लंकेला,
घेऊन चालला ग चालला ना लंकेला, घेऊन चालला ग चालला व लंकेला,
घेऊन चालला ग चालला ना लंकेला, चालला ग चालला ग लंकेला.
काय
चालताना होता त्या लंकेमध्ये गेला.
गेला.
गेला असताना त्या अशोक वनाला.
हा.
सीता, सीता, हे माझा अशोक वन आहे.
हा.
हो, या तिघी जणी माझ्या बहिणी इथं.
हा, रावणाच्या बहिणी.
एक, दोन आणि ती पाठीमाग तीन.
तीन.
<laughs> या तिघी मागे माझ्या बहिणी. हा आणि ते मागच्या दोन.
काय नाव आहे
तू पुढं बसली, मी काय करू? मी तिकडं बसायला लावलो होतं तुला. या तिघी जणी माझ्या बहिणी आहे. असं हिच्यावर लक्ष राहू द्या. मला व्यवस्थित ही इथून गेली नाही पाहिजे.
कोण आहे त्या? कोण आहे?
त्यांचं नाव काय?
या तिघी जणी माझ्या बहिणी, यांचं नाव आहे. हो,
शूर्पणखा,
ती सुपर्णखा,
ताडका, हा पुढची हिडुंबा.
एक ताडका, ही हिडुंबा.
हिडुंबा.
तुम्ही तिघी जणी हिच्यावर लक्ष राहू द्या. जर कधी इथून जरी गेली ना मग तुमच्याकडे पाहतो मी.
हा
काही कमी जास्त असलं तर मला मिस कॉल द्या.
ए मिस कॉल फोन होते का तवा?
हा नाही ते काय तार वगैरे पाठा.
म्हणून
हा
रावणाने त्या सीतामातेला त्या अशोकवनामध्ये सोडलं.
सोडलं.
इकडे माहिती झालं लक्ष्मणाला.
हा
लक्ष्मण त्या रामाजवळ आले आणि रामाला सांगितलं की राम प्रभू,
आले.
राम प्रभू.
रामाने लक्ष्मणाला पाहिलं आणि सांगितलं, लक्ष्मणा सीतेला सोडून तो कसा आला रे?
हा अहो रामप्रभू, अहो रामप्रभू, तुमचा आवाज माझ्या कानी आला.
हा
सीता मातेच्या सांगितल्यावरून आलो तुमच्या शोधाला.
अरे बाबा, सीता एकटी आहे, चल गुंप्यावरती जाऊन पाहायला पाहिजे.
हा एकटे आहे कुठे मध्ये? चला चला.
राम लक्ष्मण चालताना बोलताले असताना त्या गुंप्यावरती
ओहो
त्यावरती
सीता मातेचा पत्ता नाही.
नाही
नाही.
राम लक्ष्मण सीतेला शोध करू लागले.
लागले
शोध करीत असताना त्यांना कोण भेटलेला आहे?
कोण बरं?
जटाई पक्षी घायल होऊन पडलेला असताना जटाईने सारी हकीकत त्या राम प्रभूला सांगितली की देवा, तुमची सीता त्या लंकेच्या रावणाने चोरून नेली, त्याच्या संग मी युद्ध करायला लागलो तर त्यांनी माझे पंख तोडले.
असतानी देवा, ओहो लागलो, तोडले, हा
म्हणून जटायूला राम राम करीत रामाच्या मांडीवरती प्राण सोडून दिला
सोडून दिला.
आणि राम लक्ष्मण सीतेचा शोध करू लागले.
बर
सीतेचा शोध करीत असताना आणि त्यांना कोण भेटलेला आहे?
हा कोण बरं?
राजा मारुती गे, राजा मारुती ना.
हॅलो
अरे मारुती भेटला त्याला, राजा मारुती ग, मारुती भेटला त्याला.
राजा मारुती ग, राजा मारुती ना, अव मारुती भेटले त्याला, राजा मारुती ग, मारुती भेटले त्याला.
लागे रामाच्या वय, लागे रामाच्या, आणि रामाच्या चरणाला लागे, रामाच्या रामाच्या चरणाला
लागे रामाच्या ग, लागे रामाच्या, अव रामाच्या ग चरणाला लागे रामाच्या, रामाच्या चरणाला.
म्हणून
राम भक्त हनुमान रामाच्या चरणाशी लागले आणि त्या रामाने सांगितलं की हनुमंता, लंके
लागले. हा
लंकेच्या रावणाने माझ्या सीतेला चोरून नेलं, कसंही करा सीतेचा शोध लावून या.
हा
म्हणून मारुतीने काय केले नाही,
काय बरं?
उड्डाण मारोली ग बाई, मारोली ग, खरे मारोली ग,
खरं मारो निघा मारवती निघाला, उड्डाण मारो निघ.
मारवती
हो शिवमल्हार मित्र मंडळ
कुंभार.
कुंभारडेचे पाहुणे
हा
यांनी सुद्धा देवाच्या नावाने 100 रुपये दान केले. धन्यवाद. वाघे मंडळ तुमचे आभारी आहे.
आभारी आहे.
उड्डाणा मारवानी गे मारवती निघाला, उड्डाणा मारवानी गे मारवती निघाला,
मारवती
उड्डाण मारोनी ग मारवती निघाला, उड्डाण मारोनी ग मारवती निघाला.
चालून गेले ना अशोक वनाला, चालून गेले ना अशोक वनाला,
चालून गेले ग अशोकवनाला, चालून गेले ग अशोकवनाला.
म्हणून
त्या अशोक वनामध्ये हनुमंत जाऊन पोहोचले. हनुमंतांनी सांगितलं, हे सीतामाई काळजी करू नका, लवकरात लवकर राम प्रभू तुमची सुटका करतील.
हा हा नका करतील.
सीतेचा शोध लावून मारवती परत आली आणि सांगितलं रामाला की तुमची सीता अशोक वनामध्ये आहे, रावणाच्या बहिणी सीताच्या पहाऱ्यावरती आहे, परंतु सात समुद्र ओलांडून जायचं कसं?
आहे आहे हो, कसं जाणार?
कसं
काळजी करू नका रामप्रभू, नळनीळ आहे,
जामवंत आहे, वानर सैन्य आहे,
जामवंत आहे, फौज भरपूर मोठी आहे, तुम्ही फक्त दगडावरती नाव टाका, या ठिकाणी सेतू बांधणार
टाका बर
आणि सेतू बांधून आपण जाणार.
जाणार?
म्हणून त्या वानर सेनाने काय केलं?
आनंदाने त्या
काय बरं?
वानर सैन्याने गे वानर सैन्याने ना मीनाबाई लक्ष्मण गरुड. हा आडनाव येणार रे.
गरुड अरे
आडनाव गरुड.
तुला काय वाटलं गरुड पक्षी काय? मीनाबाई लक्ष्मणराव गरुड या कोकिळ्याच्या गाण्यासाठी 50 रुपये दिले.
धन्यवाद.
धन्यवाद मीना अक्का. शतुकाया बांधला वानर सैन्याने ग, शतुकाया बांधला
सेतू काय बांधिला वानर सेनानी ग, सेतू काय बांधिला.
चालू ना गेले ना गेले काय लंकेला, चालू ना गेले ना गेले बाया लंकेला.
चालून गेले ग गेले काही लंकेला, चालून गेले ग गेले काही लंकेला.
राजा रामाने ग रावणाचा वध बाई केला, राजा रामाने ग रावणाचा वध बाई केला.
राजा रामानी ग रावणाचा वध बाई केला, प्रभू रामानी ग रावणाचा वध बाई केला.
राज्य दिले ग दिला बिभीषणाला, राज्य दिले दिलं बिभीषणाला.
राज्य दिलं ग दिलं बिभीषणाला, राज्य दिलं ग दिलं बिभीषणाला.
स्वराज्य मिळालं ग मिळालं पार्वतीला, स्वराज्य मिळालं ग मिळालं पार्वतीला.
स्वराज्य मिळालं ग मिळालं पार्वतीला, स्वराज्य मिळालं ग मिळालं पार्वतीला.
सीता आणली ग आणली अयोध्येला, सीता आणली ग आणली अयोध्येला.
सीता आणली ग आणली अयोध्येला, सीता आणली ग आणली अयोध्येला.
14 वर्षाचा ग वनवास संपविला,
वर्षाचा ग वनवास संपविला.
14 वर्षाचा ग वनवास संपविला, 14 वर्षाचा ग वनवास संपविला.
आजा कोकिळा ग कोकिळा कुई कुई गातो, आजा दिवस ग कोकिळा कुई कुई गातो.
दिवस ग कोकिळा कुई कुई गातो, आज बाई कोकिळा ग कोकिळा कुई कुई गातो.
आजच्या दिवस ग कोकिळा कुई कुई गातो, तुमच्या दारात ग कोकिळा कुई कुई गातो.
आजच्या दिवस ग कोकिळा कुई कुई गातो, तुमच्या गावात ग कोकिळा कुई कुई गातो.
धन्यवाद.
हा हॅलो.